आज आपण मऊसूत असे tilache ladu बनवणार आहोत. बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, एकदा या पद्धतीने बनवून बघा, खूप टेस्टी असे लाडू तयार होतात. तर त्याच्यासाठी आपल्याला गॅसवर एक कढई ठेवायची आणि त्याच्यामध्ये एक वाटी तीळ घ्यायचे. तर मी पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत, पॉलिश केलेले तीळसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण पॉलिश न केलेले तीळ आहेत त्याची चव खूप छान येते. हे आपल्याला खमंग भाजून घ्यायचे. जेव्हा तिळाचा आवाज तडतड यायला लागला की समजून जायचं हे भाजलेले आहेत, एका ताटामध्ये काढून थंड व्हायला ठेवायचे. त्याच्यानंतर त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घ्यायचे, ते सुद्धा खमंग भाजून घ्यायचे, ते सुद्धा थंड व्हायला ठेवायचे. तीळ पूर्णतः थंड झाल्यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचे, त्याच्यामध्ये टाकायचे आहेत. जर तीळ गरम असताना टाकले तर त्याचं तेल सुटतं, त्याच्यासाठी पूर्ण थंड झाल्यानंतरच मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला हे वाटून घ्यायचे. थोडंसं जाडसरच वाटायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी जाडसर वाटलेलं आहे, याच्यामध्ये बरेच मोठे तीळसुद्धा आहेत. तर असंच वाटण हवे, हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्यांचं मी साल काढून घेतलेलं आहे, ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत. आणि काही मोठे शेंगदाण्यांचे तुकडे मी साईडला ठेवलेले आहेत, ते लाडूमध्ये मी वरतून टाकणार आहे. तुम्हाला आवडत असतील तर टाका, नाही टाकले तरीही चालेल. त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतले होते त्याच वाटीने एक वाटी आणि त्याच्यावर 2 चमचे आपण गूळ घेतलेला आहे. याचप्रमाणे मिक्सर चालू बंद करत करत आपल्याला गूळसुद्धा थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. जर शेंगदाण्याचे मोठे तुकडे तुम्हाला नको असतील किंवा आवडत नसतील तर मिक्सरला अगोदर आपल्याला शेंगदाणे फिरून घ्यायचे, त्याच्यानंतर गूळ फिरवायचा आहे. तर मला लाडवामध्ये थोडी शेंगदाण्याचे मोठे तुकडे हवे होते म्हणून मी याप्रमाणे मिक्सरला फिरवलं आहे. तर त्याच्यानंतर अर्धी वाटी आपण इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं थोडंसं मोठं मोठं आहे, त्याच्यासाठी आपण मिक्सरला थोडंसं फिरवलं आहे. जर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरणार असाल तर मिक्सरला फिरवण्याची गरज नाही आहे, तुम्ही डायरेक्टली या मिश्रणामध्ये टाकू शकता. याच्यानंतर हे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप चांगलं गरम झालं की हे मिश्रण आहे ते आपल्याला कढईमध्ये टाकायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची. लो फ्लेमवर आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला खूप जास्त वेळ किंवा खूप जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, फक्त आपल्याला गूळ सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि तूप सगळं ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे याची चव आहे ती खूप छान येते. तर खूप जास्त वेळ आपल्याला हे गॅसवर ठेवायचं नाही आहे. अगदीच याचा एक थोडासा गोळा तयार व्हायला लागला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून द्यायची आहे. मिश्रण आपलं तयार झालेलं आहे बघा. तर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मिश्रण आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे ते जास्त अजून होणार नाही. तर तुम्हाला ज्या साईजचे लाडू हवेत त्या साईजचे तुम्ही लाडू तयार करू शकता. याप्रमाणे जे छोटे वाटण्यासाठी लाडू असतात तर याप्रमाणे करू शकता किंवा मोठ्या साईजचे लाडू करू शकता. तुम्हाला ज्या साईजचे हवे त्या साईजचे लाडू तुम्ही याचे वळू शकता. अगदी सहज वळल्या जातात आणि मऊसूत असे याचे लाडू तयार होतात. याप्रमाणे मी बाकीचे लाडूसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. मस्त असे लाडू होतात आणि हे लाडू भरपूर दिवस टिकतात. एकदा बनवून तुम्ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरपूर दिवस हे स्टोअर करू शकता. तर मस्त असे लाडू झालेले आहेत बघा, तुम्हाला एक तोडून दाखवते. एकदम मऊसूत असे आपले लाडू तयार झालेले आहेत आणि खायला पण खूप टेस्टी होतात, झटपट होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा.